Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
विश्वास नाही वाटला. म्हणलं तर मला सर नाही नाही काय झालं का ऊस एकदम हिरवागार झाला, तो उचलून पण आला बऱ्यापैकी.
कारण मार्केटला भरपूर जैविक कंपनी आहे बर किंवा रासायनिक खताशिवाय आपला दास पर्याय नाही.
हां,
तर आपण तुम्ही त्यामध्ये एक पण दाणा टाकला नाही.
मला जैविकच आवडत होती, पण जैविकचे रिझल्ट आम्हाला भेटत नव्हते.
बरं, त्या रामराटेचे जैविक तुम्हाला चांगले वाटले तुम्हाला?
आम्हाला रिझल्ट भेटले.
हा
मी जैविक रासायनिक खत एक काहीच नाही टाकलेलं ऊसाला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण चिंचाळे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील आपले प्रगतशील शेतकरी रावसाहेब आगाव सर आणि अंकुश आगाव सर यांच्या आपण आज दोनशे पासष्ट व्हरायटीच्या ऊसाच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या ऊसाची ट्रीटमेंट आपले कंपनी प्रतिनिधी रामा ॲग्रोटेक कंपनीचे संतोष भास्कर सरांनी दिली आणि त्यांना चांगलं मार्गदर्शन केले. तर या ऊसाची यशोगाथा म्हणजे या ऊसाला अडचण काय होती आणि या ऊसाची आज तुम्ही कंडिशन पाहताय, आज एकदम हिरवागार वगैरे. तर या ऊसाला मार्गदर्शन सरांनी कसं केलंय आणि सरांनी या सिस्टमचा कसा वापर केला, सरांचा आपण माहिती घेऊ. सर तुमचं नाव सांगा आणि आपली प्रतिक्रिया द्या.
मी रावसाहेब आघाव, राहणार चिंचाळे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
सर तुम्हाला समजा तुम्ही हे जे आता म्हणताय आता हा ऊस आहे, ते कुठल्या व्हरायटीचा ऊस आहे?
हा दोनशे पासष्ट व्हरायटीचा ऊस
आता हा जो आहे हा ऊस आता खोडवा आहे का तिरी आहे?
तिरी आहे.
म्हणजे खोडवा आपला कधी गेला होता खोडवा?
बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला सहा महिने होऊन गेले.
म्हणजे त्याला आता जवळ सहा सहा महिने होऊन गेले त्याला, बरोबर. तुम्हाला मग त्याच्यावर तुम्ही काय केलं त्याला खोडवा म्हणजे नंतर तुम्ही केल्यानंतर तुम्ही त्याला नियोजन काय केलं?
खोडवा उन्हाळ्याच्या काळामध्ये जे तीन चार महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही फक्त भेटन तेवढं पाणी देत राहिलो, त्याला दुसरं खत नाही टाकलं, काहीच नाही.
हा,
का पाण्याचा अभाव असल्यामुळं खतच टाकले नाही, काहीच टाक.
म्हणजे पाण्याचा अभाव असल्यामुळे तुम्ही त्याला खतं टाकले नाही, म्हणजे काही टाकलं नाही.
तीन मे दोन हजार चोवीस बाचकर यांची भेट झाली, मी मार्गदर्शन केलं असं असं.
तीन बर बर ते बोला तुम्ही तर ते आत्म त्यांना कसे बोलले, काय बोलले तर नाही का?
हां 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 मार्गदर्शन त्यांनी केलं की बाबा कोणचं खत आहे तुमचे
हम्म ज्ञानशक्ती
ज्ञानशक्ती
या ना वरती.
ज्ञानशक्ती.
ते आले तुमच्या, तुम्हाला काय म्हणले ते?
हा आम्हाला म्हणले बा आमचे असं असं एक कंपनीचं प्रोडक्ट आहे म्हणे,
शक्ती रूट मॅजिक अजून एक वायू समृद्धी,
हा हा ज्ञानशक्ती.
बा काय ज्ञानशक्ती, तर तुम्ही याचा एकदा उपयोग करून पहा, रिझल्ट आल्याच्या नंतर तुम्ही आमच्याशी बोला काय ते.
हम्म बर हा हा बरोबर.
मी त्यांना म्हटलं तुम्ही जा बरं म्हणलं, थांबू नका तुम्ही जायचं.
तुम्ही म्हणजे थांबू नका, थांबायचं नाही का? म्हणजे तुम्हाला तर विश्वास नाही वाटला सुरुवातीला, कारण मार्केटला भरपूर जैविक कंपनी आहे.
तर त्यांनी हा विश्वास नाही वाटला. म्हणलं तर मला सर नाही नाही मला खत टाकायचीच नव्हतं, पण का का पाणी पाऊस पडल्याशिवाय काहीच करायचं नव्हतं.
हा हा बरोबर बरोबर.
का का आपल्या भागामध्ये पाऊस पडला एकदा खत टाकले का बस तसंच आता पाच सहा महिने सुचलं नाही लगेच.
हा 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 बरोबर. हा बरोबर. हो हो बरोबर.
त्याच्यामुळे उन्हाळ्यात जर आपण खत टाकलं आणि जळालं तर काय करायचं, त्यासाठी काहीच नाही.
हा हो बरोबर.
मग तीन महिन्यांची भेट झाली, हा ज्ञानशक्तीचा प्रयोग पहिला केला आम्ही. त्यांनी पुन्हा पंधरा दिवसामध्ये सर्वसाधारण बावीस मेच्या दरम्यान बायोसमृद्धी रूट मॅजिक, हा रूट मॅजिक याचा दुसरा डोस टाकला,
वायू समृद्धी, मॅजिक, हा रूट मॅजिक
सोडला पाणी.
सोडला पाण्यामधून, ठिबकमधून.
बर,
आता त्याला एक मा- तीन आठवडे होत आले जवळपास. ते पाऊस झाला गेली.
तुम्हाला आता सोडल्यानंतर रिपोर्ट कसे फरक काय वाटला
तुम्हाला आता फरक काय वाटला? म्हणजे तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला आज म्हणजे समजा तुम्ही ज्ञानशक्ती सोडले, समजा सोडला, आज तुम्हाला फरक काय वाटला?
पहिला असं ऊस असा फरक काय झाला का ऊस एकदम हिरवागार झाला
बर,
सध्या?
हा, आणि तो उचलून पण आला बऱ्यापैकी.
हा, पानातले अंतर,
हम्म.
म्हणजे आपलं तर आपण म्हणतो आपण समजा आपला अंतर असं खालून ते पाच फूट अंतर असेल, बरोबर आहे का?
पानाचं अंतर म्हणा,
हम्म.
आता आपला ऊस शाळेत किती समजा दहा फूट असेल तुमच्या साधारण.
दहा फुट, हा दहा फूट आहे.
हा, पण आहे काही ठिकाणी.
म्हणजे सर सरांच्या म्हणण्याप्रमाणे सरांनी रासायनिक खताचा म्हणतो आपण, शेतकरी म्हणतो युरियाशिवाय त्याला ऊसाला पर्याय नाही, बरोबर आहे सर? किंवा रासायनिक खताशिवाय आपला दहा हजार पर्याय नाही, तर आपण तुम्ही त्यामध्ये एक पण दाणा टाकला नाही.
हा, नाही अजून एरिया टाकलं कुठलंच नाही टाकलं.
ते घ्यायचे
तर खरं बोला, म्हणजे त्या लोकांना खरं खोटं वाटतंय, हे नाही टाकलं नाही म्हणतात, नाही का असं येऊ शकत नाही लोक आपल्याला असं म्हणणार ते.
टाकलंच नाही,
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय बरोबर, तुम्ही जे टाकलं नाही अजिबात.
त्या काळात काय होतं, हे म- मार्च एंडपर्यंत किंवा ए- एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आमचे कांदे होते वावरामध्ये, त्याच्यामुळे इकडे पाणी जादा देता येत नव्हतं आणि त्यामुळे याला आम्ही काही खत टाकण्याचा प्रयत्नच केला नाही
हा हा बरं बरोबर बरं.
टाक टाकलंच नाही, बरोबर आहे.
अजिबात.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सर म्हणतात त्याप्रमाणे की सर म्हणतात की या ऊसासाठी रासायनिक खताचा काहीच वापर केलेला नाही आजपर्यंत, तरी पण आज नाही का पाच महिने होऊन गेले ऊसाला, आणि ऊसाची फुटवे पण चांगले झालेत, पेरेतील अंतर पण चांगले, ऊसाची पानाची काळोखी चांगली आणि हाईट पण चांगली, आणि दिसायला पण एकदम तेजदार दिसतोय.
जाडी
कुठे काही कुठं असतो पिवळा दिसत नाही काय नाही, एकदम तेजदार ऊस दिसतोय. सर समजा तुमचं नाव सांगा.
अंकुश आगाव.
तर अंकुश आगाव सर आपले या ठिकाणी ऊसाच्या प्लॉटवरती आहेत, पण सरांनी पण आपल्या ऊसाला ट्रीटमेंट घेतली. सर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही आतापर्यंत म्हणजे तुम्हाला रासायनिक शेती आवडत होती का जैविक शेती आवडत होती?
मला जैविकच आवडत होती, पण जैविकचे रिझल्ट आम्हाला भेटत नव्हते.
बरं, मग तुम्ही आता त्या आधी भरपूर कंपनी वापरल्या जैविकच्या.
बऱ्याच वापरले पण मला जैविकचे रिझल्टच भेटत नव्हते.
बरं, मग तुम्हाला आता कसं वाटलं आमच्या रानवटीचे जे जैविक तुम्हाला चांगले वाटले तुम्हाला?
आम्हाला रिझल्ट भेटले.
हा,
मी जैविक रासायनिक खत एक काहीच नाही टाकलेलं ऊसाला, अजिबात नाही टाकलं.
काही टाकलं नाही, कारण तुम्ही रासायनिक विरोध करताय पहिल्यापासून.
राज रासायनिक विरोधच करायची बरी, दुसरं काय.
<laughs> कारण जमीन आपल्याला वाचत असलं तर आपलं जैविक वापरणं गरजेचं आहे आपल्याला.
हा, जैविकच गरज आहे.
तुम्हाला कसं वाटलं म्हणजे आमच्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे औषधं म्हणजे चांगले वाटले का कसं वाटलं, बरे वाटले, कसं वाटलं?
बरे नाही, चांगले वाटले
चांगले वाटले. म्हणजे इतर जैविकपेक्षा कंपनीपेक्षा रामा ॲग्रोटेक कंपनी कशी वाटली तुम्हाला?
एकदम रिझल्ट रिझल्ट आले आम्हाला,
हा, आता सध्या
चांगले ते भेटले.
मस्त रिझल्ट आले.
सरांचा किती तीन महिन्याचा खोडवा झाला असेल.
तीन महिन्याचा
आता जर बघितलं ना आपण त्यांचा खोडवा सहा कांड्यावर आहे. जाडी जर बघितली ना मनगटावणी जाडी आहे.
सहा घंटे
आता पाणी असल्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही, हा पाऊस झाला, पाऊस जाऊ जाता येणार.
आज आता पाऊस झाल्यामुळे आपल्याला जाता येणार तिथं आपल्याला, तर आपण शूटिंग केलं असतं.
सरांचं दोन एकर आहे आणि फक्त आपण किती दोन पहिलं ज्ञानशक्ती, नंतर बायोसमृद्धी, रूट मॅजिक.
दोन डोस सोडले ज्ञानशक्ती रूट, परत त्याच्यानंतर रूट मॅजिक ते सोडवलं.
आणि आम्ही एक ज्ञानशक्ती सोडल्यानंतर पंधरा दिवसांनी त्यांच्या ऊसामध्ये गेलतो मुळ्या बघण्यासाठी. आपल्या मुळी किती लांब दिसली ती,
मुळे डायरेक्ट एकाला एक भेंडी होती, साडेचार फुटी सरी.
एक एक फुट असेल का मुळे?
सा
साडेचार फुटीमध्ये सगळं काय भरून आला होता.
म्हणजे साडेचार फूट मुळे झाली मॅचिंग समजा, इकून
हा
मुळीची मुळी
दोन फूट इकून दोन फूट,
हा
मुळ्यांची उतरते.
मग ते मॅच झाली असं आहे का नाही?
नाही झालं ते.
शेतकरी मित्रांनो, सर जैविकचे फॅन आहेत, पण सरांना आतापर्यंत, अंकुश सरांना आतापर्यंत अशी कंपनी मार्केटमध्ये मिळाली नाही. त्यांनी भरपूर कंपन्या जैविक केल्या, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बऱ्याच
त्यांना त्यांचा विरोध होता रासायनिक खताला पहिल्यापासून, पण ते जैविकच्या शोधामध्ये होते, पण त्यांनी जैविकच्या कंपन्या भरपूर वापरून पाहिल्या शेतात, पण त्यांना रिझल्ट मिळाला नाही.
भेटलं नाही, नाही भेटलं.
पण तुम्हाला अशी मार्केटमधली अशी कंपनी आहे जबरदस्त, दमदार, धमकेबाज रामा ॲग्रोटेकच्या तुम्ही कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही वापरल्यामुळं
गॅरंटी अगोदर गॅरंटी देते.
एक डोस सोडला होता आम्ही, त्यांच्या म्हणणे एक सोडला होता,
हा
एक सोडला होता.
दुसरा मी फोन करून बोलून घेतला, रिझल्ट भेटला.
हा म्हणजे तुम्हाला रिझल्ट भेटला म्हणून तुम्ही बोलवलं.
हा
हा
मग आपण म्हणू शकतो का रामा ॲग्रोटेक खमकेबाज दमकेबाज कंपनी आहे शेतकऱ्याच्या
एकशे एक टक्का, एकशे एक टक्का, शंभर टक्के.
शेतकऱ्यासाठी? आज म्हणजे आपण म्हणतो ना, आपण एक आज एक एक रामबाण इलाज आहे जैविक शेतीमध्ये, कारण आज आपली काळाची गरज म्हणलेली आहे जैविक शेती.
रामाने काळाची गरज आहे, जैविक काळाची गरज आहे.
तर आपण म्हणू शकतो की रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट म्हणजे दमदार आहे, म्हणून आम्ही म्हणतो शेती तुमची खात्री आमची.
दमदार, बरोबर, योग्य योग्य.
योग्य वाटतं का आम्ही बोलतोय?
आता मला असं म्हणायचं, लोक म्हणतात ट्रॅक्टरचे ट्रॅक्टरने त्या गोण्या बॅगा वगैरे भरून आणतात आणि एका पाच लिटरचा ड्रम आहे याच्यात काय होणार आहे?
काय होणार आहे?
हा मी टाकीत होतो दोन एकराला, दोन एकराला मागच्या वर्षी मी टाकलेले वीस गोण्या तिथे.
पाच लिटरचा ड्रम याच्यात काय याच्यात काय जादू एवढी? वीस गोण्या. आपण आता किती खर्च झाला बरं सगळा आपला?
आपला झाला असेल ना पहिला चार हजार दोनशे, मला वाटतं मागून अडतीसशे काहीतरी झालं.
पहिला चार नंतर हा नंतर अडतीसशे म्हणजे आठ हजार रुपये खर्च झाला दोन एकराचा.
आठ हजार रुपये दोन एकराला खर्च झाला.
तर तुम्हाला असं वाटतंय का समजा आपण एक शेतकरी म्हणतात आपल्याला दहा आपल्या दहा वीस गोण्या आणून टाकायच्या की हा ड्रम टाकायचा, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का त्या गोण्या थोडी ड्रम आमचे काम करते म्हणून?
हा भेटला आम्हाला, आम्हालाच भेटला, वाटलं नाही मला भेटला हो.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का वीस गोण्याची आपल्या वापरायची गरज आहे का? हा म्हणजे कॅन म्हणजे बॅगा वापरायची गरज नाही.
आम्हाला भेटला. नाही नाही आम्हाला रिझल्ट भेटला, तेवढ्या थोडीच रिझल्ट भेटला.
हा
चुकून माग सरकार नाही नाही ना.
तेवढं तेवढं रिझल्ट भेटला. म्हणजे जी ही जादू आहे रामा ॲग्रोटेक म्हणजे ही जादू आहे, रामा मॅजिक आहे, रूट मॅजिक म्हणजे ही जादू आहे पांढरी दोनशे ग्रॅम वीस.
पांढऱ्या आमच्या दिसले आम्हाला दाखवले त्यांनी काढून ते.
हा आणि किती शेतकरी मित्रांनो, हे दोनशे वीस रुपयाचं आणि एक एकराचं आहे, इतकं स्वस्त आहे. आणि गॅरंटी मी तुम्हाला काय म्हणतो, आपण इथं घरी बसलो तुमच्या म्हणलं घरी बसलो म्हणलं तर मी तुम्हाला तुमच्या मुळ्यांना म्हणलं उकरून दाखवतो कुठं गेल्या.
हा आम्ही त्या प्लॉट मध्ये गेलो तिथे.
आम्ही डायरेक्ट मुळ्या बघायला डायरेक्ट प्लॉटमध्ये गेलो होतो. आणि रामा ॲग्रोटेकचं असं एक वैशिष्ट्य असतं की प्रतिनिधी ना टोटल बांधावर येतात आणि गॅरंटी देतात औषधांची. दुकानदार जर बाकीच्या ठिकाणी गेली तुम्हाला कोणी गॅरंटी पण देत नाही, आपण गॅरंटी देतो टोटल. असं आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी सरांच्या आणि अंकुश सरांच्या प्लॉटमध्ये काम करणारे आपले किंवा सोबत त्यांना मदत करणारे.